जिजाऊ जयंती विशेष चारोळ्या. मुजरा माझा माता जिजाऊला, मुजरा माझा माता जिजाऊला, घडविले तिने शूर शिवबाला, घडविले तिने शूर शिवबाला. साक्षात होती ती आई भवानी, साक्षात होती ती आई भवानी. जन्म घेतला तिच्या पोटी शिवबाने, जन्म घेतला तिच्या पोटी शिवबाने. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार. जिजाऊ तुम्ही नसता तर झाले नसते शिवराय आणि शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर झाले नसते शिवराय आणि शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्याचा ठेवा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्याचा ठेवा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले जिद्दीने मावळे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले जिद्दीने मावळे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले विजयाचे ते सोहळे, नसते दिसले विजयाचे ते सोहळे. राजमाता होता तुम्ही कर्तबगार, राजमाता होता तुम्ही कर्तबगार, म्हणूनच दिली शिवबास तलवार, म्हणूनच दिली शिवबास तलवार. लावून शब्दांची धार केले शिवबांना तयार, लावून शब्दांची धार केले शिवबांना तयार. तुमचे हे उपकार आम्ही कधी न विसरणार, तुमचे हे उपकार आम्ही कधी न विसरणार. स्वराज्याची प्रेरणा तुम्ही महाराष्ट्राची शान, स्वराज्याची प्रेरणा तुम्ही महाराष्ट्राची शान. मुजरा तुम्हाला मानाचा झुकवून माझे मस्तक, मुजरा तुम्हाला मानाचा झुकवून माझे मस्तक. मराठी मातीत ज्याने केला गनिमी कावा, मराठी मातीत ज्याने केला गनिमी कावा, तो होता आमच्या जिजाऊंचा छावा, तो होता आमच्या जिजाऊंचा छावा. स्वराज्याची धुरा सांभाळली धैर्याने, स्वराज्याची धुरा सांभाळली धैर्याने. घडले स्वराज्य जिजाऊंच्या आशीर्वादाने, घडले स्वराज्य जिजाऊंच्या आशीर्वादाने. इतिहासा तू वळूनी पाहसी पाठीमागे जरा, इतिहासा तू वळूनी पाहसी पाठीमागे जरा, झुकवून मस्तक करशील जिजाऊंना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. स्वराज्याचा जिने घडविला विधाता, स्वराज्याचा जिने घडविला विधाता, धन्य ती स्वराज्य जननी जिजामाता, धन्य ती स्वराज्य जननी जिजामाता. महाराष्ट्राच्या मातीमध्ये रोवलेली पहार, महाराष्ट्राच्या मातीमध्ये रोवलेली पहार काढून ज्या माऊलीने गुलामगिरीच्या छाताडावर प्रहार केला, त्या विश्वमाता, राष्ट्रमाता, राजमाता जिजाऊ यांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.